शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्ष जयंतीनिमित्त रुग्णांना फळ वाटप. जळगाव जामोद तालुका व शहर शिवसेनेकडून जिल्ह्याचे भूमिपुत्र तथा खासदार, केंद्रीय राज्यमंत्री नामदार श्री प्रतापरावजी जाधव यांच्या आदेशान्वये, जिल्हाप्रमुख संतोषभाऊ टिवरे यांच्या सूचनेनुसार हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्ष जयंती उत्सवानिमित्त जळगाव जामोद येथील स्थानिक ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णांना फळ आणि बिस्किटाचं वाटप करण्यात आलं. तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा दिनांक 9 फेब्रुवारी 2026च्या वाढदिवसानिमित्त जळगाव जामोद तालुक्यामध्ये विविध भागांमध्ये गाव तेथे शाखा, हर घर शिवसैनिक आणि वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं ज्वलंत विचाराचा प्रसार करत शिवसेना संघटन मजबूती करण्याच्या दृष्टीनं आणि होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. यावेळी शिवसेनेचे देविदास घोपे, उपजिल्हाप्रमुख वसंत मिरगे, उपजिल्हा संघटक संजय धुळे, तालुका प्रमुख संजय भुजबळ, शहर प्रमुख बाळू पाटील, अनंत बगाल, अमोल दाभाडे, युवासेना तालुका प्रमुख प्रकाश भिसे, माधुरी राणे, महिला उपजिल्हा प्रमुख प्रिया ठाकूर, वैशाली देशमुख, पंडित माटे, एकलव्य पाटील, समाधान पाटील, राजेंद्र परिहार, संजय खुपसे, अनिल कपले, नावेद शेख, भागवत हागे, विलास दातीर, अंबादास धुर्डे, महमूद खान, राजू देशमुख, ज्ञानेश्वर आटोळे आणि यावेळी सर्व शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.